नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राम तुळस आणि कृष्ण तुळस या दोन तुळशीपैकी राम तुळशीचे रोप मी तुम्हाला दाखवणार आहे. राम तुळशीलाच हिरवी तुळस किंवा पांढरी तुळस असेही म्हणतात. माझ्या परसबागेमध्ये हे राम तुळशीचे रोप भरपूर वाढलेले आहे. राम तुळस कशी ओळखायची? ज्या तुळशीची पानं रंगाने अतिशय हिरवीगार असतात, त्याच्या काड्या त्यासुद्धा हिरव्यागार असतात, पानांची देठंसुद्धा हिरवीगार असतात, त्या तुळशीला राम तुळस असं समजायचं. एवढंच नव्हे तर या तुळशीला आलेल्या मंजिरा म्हणजे मंजुळासुद्धा अतिशय हिरव्यागार असतात, ती तुळस राम तुळस म्हणून ओळखायची. तुळशीच्या रंगावरूनच आपल्याला राम तुळस आणि कृष्ण तुळशीमधला फरक समजून येतो. राम तुळस आणि कृष्ण तुळस असे दोन मुख्य प्रकार आहेत आणि तेच आपल्या सर्वांना जास्त माहीत आहेत. या दोन्ही तुळशीचा वापर औषधासाठी केला जातो. आणि या दोन्ही तुळशीची रोपं आपण आपल्या बागेमध्ये, आपल्या घरात, दारासमोर लावू शकतो. या दोन्ही तुळशी तितक्याच पूजनीय आहेत, तितकंच श्रद्धेचं स्थान आपल्या मनामध्ये आहे. कृष्ण तुळशीच्या पानांची चव जरा जास्त तिखट असते, त्या मानाने राम तुळशीच्या पानांची चव एवढी तिखट नसते, थोडी सौम्य असते. अशा गुणधर्माने जी तुळस युक्त आहे ती राम तुळस म्हणून ओळखायची. तेव्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.